नमस्कार. गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला सल्ल्याची गरज पडत असते, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सल्ला कोणाकडून घ्यायचा. आपण ज्याच्याकडून सल्ला घेत आहोत तो खरंच आपल्याला सल्ला देण्याच्या लायकीचा आहे की नाही हे माणसाला ओळखता आलं पाहिजे. तो आपल्यापेक्षा विचाराने, बुद्धीने, ज्ञानाने प्रगल्भ आहे की नाही हे आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि अशाच व्यक्तीकडून आपण सल्ला घेतला पाहिजे. याच्यावरच आधारित आजची कथा आहे. एका गावामध्ये एक खूप श्रीमंत शेठ राहत होता आणि या श्रीमंत शेठकडे एक सुंदर असा प्रकारचा घोडा होता. त्या शेठची आन बान शान सगळं काय तो घोडा होता. त्याने खूप मोठी इमारत बांधली होती, खूप चांगला बंगला बांधलेला होता, त्याची शेती खूप चांगली होती. पण लोक ज्या ज्या वेळी त्याच्या घरी यायचे त्यावेळेस त्याच्या बंगल्याचं कधी कोणी गुणगान गायलं नाही, त्याच्या शेतीचं कधी गुणगान गायलं नाही, परंतु त्याच्या घोड्याचं मात्र प्रत्येकजण गुणगान गात होता. म्हणजे त्या शेठजीची ओळख त्या गावामध्येच नाही तर आसपासच्या पंचक्रोशीमध्ये त्याच्या घोड्यामुळे निर्माण झाली होती. असा हा सुंदर काठेवाडी अरबी असा घोडा होता. परंतु कालांतराने त्या घोड्याला काहीतरी आजार झाला आणि आजार झाल्यानंतर तो घोडा खाली बसला आणि तो घोडा जो खाली बसला तो परत कधी उभाच राहिला नाही. त्या मालकाने अनेक वैद्य बोलवले, डॉक्टर बोलवले, हकीम बोलवले, जे जे काय घोड्यामधले तज्ज्ञ लोक होते त्या सगळ्या लोकांना बोलवलं, पण घोडा काय उभा राहत नव्हता. शेवटी त्यांना कळलं की कोणत्या तरी मोठ्या शहरामध्ये एक डॉक्टर आहेत, ते खूप तज्ज्ञ आहेत, आजपर्यंत त्यांनी सर्व जनावरांची चांगल्या प्रकारे त्यांचा उपचार केलेला आहे. त्या डॉक्टरांना सुद्धा चांगली फी देऊन त्यांनी बोलवलं आणि डॉक्टरांनी त्याला इंजेक्शन दिलं. डॉक्टरांनी सांगितलं, जर या इंजेक्शनमध्ये तो उठला नाही तर आयुष्यात तो कधीच उठू शकणार नाही. इंजेक्शन दिलं. दुसऱ्या दिवशी उत्सुकतेने मालक तबेल्यामध्ये गेला, पण घोडा काय उठलेला नव्हता. आता मार्क मालकाने ठरवलं, आता किती दिवस या घोड्याला सांभाळणार, आता उठू शकणार नाही, म्हणून त्याला विकून टाकायचं ठरलं. आता विकून म्हणजे ते कापायला देणं, कसाबाला देणार त्याला, असं ठरलं.
आणि ज्यावेळेस मालक म्हणत होता की ह्याला आता आपण विकून टाकायचा किंवा मारून टाकायचा, गोळी घालून मारून टाकायचा, ही बातमी ऐकली एका त्या गा त्याच घरामध्ये असणाऱ्या गोट्यामधल्या बोकडानं. आणि हे बोकड संध्याकाळी त्या घोड्याकडे गेलं आणि घोड्याला सल्ला द्यायला लागलं. बघा, कोण कोणाला सल्ला देतंय? बोकड घोड्याला सल्ला द्यायला लागले. बोकड मोटिवेशनल स्पीकरसारखं त्याला सांगायला लागलं, अरे या जीवनामध्ये अशक्य काहीच नाही, प्रयत्न केल्यावर कोणतीच गोष्ट अशक्य नसते, तुझ्यामध्ये सुद्धा ती ताकद आहे, तू पुन्हा उभा राहू शकतोस, उभा राहा, उभा राहा. ते बोकड त्याला मोटिवेट करायला लागलं. जर आज रात्री तू उभा राहिला नाही तर उद्या तू या जगामधून निघून जाणार आहे, उद्या तू जिवंत राहणार नाहीस, विचार कर. रात्रभर बोकड मोटिवेट करत होतं, प्रेरणा देत होतं. कोणाला? घोड्याला. बोकड घोड्याला सल्ला देत होतं. कधी कधी आपण दिलेला सल्ला आपल्यावरच कसा उलटतो याच्यावर आधारित ही कथा आहे, लक्षात. आणि उद्या आपण या जगात राहणार नाही हे घोड्याच्या लक्षात आल्यानंतर घोड्याला वाटलं आता काही करून आपल्याला उठावंच लागेल, नाहीतर आपण उद्या राहणार नाही. प्रयत्न करायला लागला घोडा, रात्रभर प्रयत्न करायला लागला, प्रयत्न करायला लागला आणि काय आश्चर्य, घोडा उभा राहिला. घोडा उभा राहिला. मालक सकाळी घोड्याकडे गेला आणि त्या मालकाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, त्याला गगनात आनंद मावना की आपला घोडा पुन्हा उभा राहिला. फक्त घोडाच उभा राहिला नव्हता, त्या मालकाची आन बान शान, कर्तृत्व, नेतृत्व सगळं काही त्या घोड्यामध्ये होतं, ते सगळं पुन्हा एकदा उभं राहिलं होतं. आणि ही बातमी वाऱ्यासारखी गावामध्ये पसरली. गावामधले अनेक लोक त्या घोड्याला बघायला परत आले. सगळे लोक आश्चर्यचकित झाले की हा घोडा उभाच राहू शकत नव्हता, मग आता कसं का उभा राहिला? सगळे लोक आनंदात होते, मालक आनंदात होता. मालक इतका आनंदात होता, इतका आनंदात होता की मालकानं सांगितलं, आता आलेल्या सगळ्या लोकांना सांगितलं, आता तुम्ही कोणीही जाऊ नका, इथंच थांबा, आज तुम्हाला मी पार्टी देणार, मी आज खूप आनंदी आहे. कापा त्या बोकडाला म्हणला. बघा, सल्ला कोणी दिला होता? बोकडाने. आणि बळी कुणाचा चालला? बोकडाचा.
त्यामुळं सल्ला देत असताना तो सल्ला आपण योग्य देतोय, अयोग्य देतोय, कोणाला देतोय, या सगळ्या गोष्टी या कथेमधून स्पष्ट होतात. आपण एखाद्याला सल्ला देत असताना खरंच आपण त्याला सल्ला देण्याच्या लायकीचे आहोत का? तो व्यक्ती आपण आपला स्तर काय आहे हे माणसाला ओळखता आलं पाहिजे. जर बोकड शांत बसलं असतं तर बोकड वाचलं असतं. आज व्हॉट्सअपमध्ये सुद्धा हेच झालेलं आहे. स्वतःजवळ काय नसते, कुणाचा तरी दु दुसऱ्याचा मेसेज उचलायचा, तिसऱ्या ग्रुपवर टाकायचा आणि त्याला आली लाईक की त्याने खुश व्हायचं. जणू काय हे तत्त्वज्ञान त्यांनीच मांडलेलं आहे. आज व्हॉट्सअपवरती सकाळ सकाळी मेसेज टाकतात, सकाळी सहा वाजता, लवकर उठा, प्रगती होईल, विकास होईल, लवकर उठा. आणि हा गोधडीत झोपून मेसेज पाठवत असतो. अशा प्रकारची आजची स्थिती झालेली आहे. त्यामुळं ज्याने आपल्याला मेसेज पाठवला आहे तो मेसेज पाठवणारा माणूस खरंच तसा आहे का? त्या मॅसेजमध्ये ज्या काही कृती त्यांनी सांगितल्या आहेत त्याचं पालन तो करतोय का नाही, हे अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. कारण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमुळं आज कुणीही उठतंय आणि सल्ले देतं आहे. परंतु बरेच लोक म्हणतात की मी त्याला पुरता ओळखतो आहे, मी त्याला पुरता ओळखतो आहे. पण मला एकच सांगायचं आहे की माणसानं स्वतःला ओळखता आलं पाहिजेत. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचा आत्मविश्वास वाढवा, तुमच्यावरती पॉझिटिव्ह एनर्जी वाढवा, तुमच्यामध्ये चेतन अवचेतन मनाची ताकद वाढवा. या जगामधील कोणतीही अशक्य गोष्ट तुम्ही शक्य करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.